भंडाऱ्यात पट्टेदार वाघाचा धुमाकूळ पाहायला मिळतोय. सोंड्या गावात वनविभागाकडून सर्च ऑपरेशन राबवलं जातंय. भंडारा जिल्ह्याच्या तुमसर तालुक्यातील सोंड्या गावात गेल्या काही दिवसांपासून पट्टेदार वाघाचा मुक्त संचार असून शेतकऱ्यांचं जनावरांची शिकार करतो, तर नागरिकांना दिवसाढवळ्या वाघाचं दर्शन होत असल्याचं भीतीचं वातावरण पसरलंय. एकीकडे शेतात उन्हाळी पिकाची लागवड आहे, तर या घटनेची माहिती वनविभागाला देण्यात आली आहे. वनविभागानं ठिकठिकाणी ट्रॅप कॅमेरे आणि ड्रोनच्या सहाय्यानं शोध मोहीम सुरू केलेली आहे. त्यामुळे भंडाऱ्यामध्ये आता पट्टेदार वाघानं पुन्हा एकदा धुमाकूळ घातल्याचं चित्र पाहायला मिळतंय. तर या संदर्भात शेतकऱ्यांनी वनविभागाकडे तक्रार केली असता वनविभागानं ठिकठिकाणी कॅमेरे त्याचबरोबर ड्रोन कॅमेऱ्यांच्या सहाय्यानं आता या वाघाचा शोध सध्या घेतला जातोय. सोंड्या गावात वनविभागाकडून हे सर्च ऑपरेशन राबवलं जात आहे. तर भंडारा जिल्ह्याच्या तुमसर तालुक्यातील सोंड्या गावात गेल्या काही दिवसांपासून पट्टेदार वाघाचा मुक्त संचार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पाहायला मिळतंय. तर नागरिकांना दिवसा ढवळ्या या वाघाचं दर्शन होत असल्यानं भीतीचं वातावरण आहे. एकीकडे शेतात शेतकऱ्यांची सध्या उन्हाळी पीक लागवडीची लगबग सुरू आहे आणि यातच या पट्टेदार वाघानं भंडाऱ्यातील तुमसर तालुक्यात धुमाकूळ घातलेला आहे. या घटनेची माहिती वनविभागाला देण्यात आली आहे आणि वनविभागानं ठिकठिकाणी ट्रॅप कॅमेरे आणि ड्रोनच्या सहाय्यानं या पट्टेदार वाघाची शोध मोहीम ही सुरू केलेली आहे.